नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील 48 लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील 288 विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण संभाजीनगर जिल्ह्यातील गंगापूर या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. या गंगापूर विधानसभा मतदारसंघात संभाजीनगर जिल्ह्यात एकूण 9 विधानसभा मतदारसंघ येतात. त्यापैकी 6 विधानसभा मतदारसंघाचा समावेश हा संभाजीनगर लोकसभा मतदारसंघाअंतर्गत करण्यात आलेला आहे आणि या संभाजीनगर लोकसभा मतदारसंघाअंतर्गत हा गंगापूर विधानसभा मतदारसंघ येतो. या गंगापूर विधानसभा मतदारसंघात संभाजीनगर जिल्ह्यातील खुलताबाद तालुका आणि गंगापूर तालुक्यातील शेंदूरवाडा, अरसूल, वाळूज, तुर्काबाद आणि गंगापूर ही महसूल मंडळे, त्याचबरोबर गंगापूर नगरपालिकेचा समावेश या गंगापूर विधानसभा मतदारसंघ क्षेत्रात होतो. 2008च्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना या गंगापूर विधानसभा मतदारसंघास 111 क्रमांक दिलेला आहे. या ॲरोच्या माध्यमातून आपण हा गंगापूर विधानसभा मतदारसंघ या संभाजीनगर लोकसभा मतदारसंघाच्या नकाशात दाखवलेला आहे. 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. 2019च्या विधानसभा निवडणुकीत या गंगापूर विधानसभा मतदारसंघातून भाजपचे उमेदवार प्रशांत बंब हे विजयी झाले होते. त्यांना 1,07,193 मतं मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणारे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे संतोष माने यांना 72,222 मते मिळाली होती. अशा प्रकारे 34,971 मताच्या मताधिक्याने या गंगापूर विधानसभा मतदारसंघातून प्रशांत बंब हे भाजपचे उमेदवार 2019च्या विधानसभा निवडणुकीत विजयी झाले होते. गेल्या 3 टर्म प्रशांत बंब हे या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत आहेत.
2009च्या विधानसभा निवडणुकीत प्रशांत बंब यांनी अपक्ष निवडणूक लढवली होती आणि ते या मतदारसंघातून विजयी झाले होते. त्यानंतर 2014च्या विधानसभा निवडणुकीत त्यांनी भाजपकडून उमेदवारी घेतली आणि ते या मतदारसंघातून विजयी झाले. त्याचबरोबर 19च्या विधानसभा निवडणुकीत देखील त्यांचा या मतदारसंघातून विजय झाला. आता 2014 आणि 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते देखील आपण थोडक्यात बघणार आहोत. 2014ची विधानसभा निवडणूक महाराष्ट्रातील प्रमुख पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना हे स्वतंत्र निवडणूक लढले होते आणि सर्वच पक्षाने आपले उमेदवार निवडणूक रिंगणात उतरवले होते आणि त्यामुळे फार मोठ्या प्रमाणावरती या उमेदवारांमध्ये मतविभाजन झालेलं 2014च्या विधानसभा निवडणुकीत आपण बघितलं आहे. तरी देखील प्रशांत बंब हेच भाजपचे उमेदवार या मतदारसंघातून विजयी झाले होते. त्यांनी शिवसेनेचे उमेदवार अंबादास दानवे यांचा पराभव केला होता. तर राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार तिसऱ्या क्रमांकावर आणि काँग्रेसच्या उमेदवाराला चौथ्या क्रमांकाची मते मिळाली होती. तर 2019च्या विधानसभा निवडणुकीत भाजप शिवसेना यांची युती तर काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस यांची आघाडी होती. युतीकडून ही जागा भाजपला सोडण्यात आली होती, तर आघाडीकडून ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सोडण्यात आली होती. आणि या 2019च्या विधानसभा निवडणुकीत प्रशांत बंब भाजपचे उमेदवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे संतोष माने यांचा पराभव केला होता. तर वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला तिसऱ्या क्रमांकाची मते मिळाली होती. आता येणाऱ्या 2024च्या ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रात महायुती आणि महाआघाडी कायम राहते की 2014 प्रमाणे सर्वच पक्ष स्वतंत्र निवडणूक लढतात, यावरती देखील या मतदारसंघाचं गणित अवलंबून असणार आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.